27 ऑगस्ट 1656 शिवरायांचे जगप्रसिद्ध वचन तख्तास गड हेच योग्य. स्वराज्याचा विस्तार करायचा असताना राजांचे लक्ष गेले ते जावळीच्या जंगलाकडे, कारण या जंगलातून कोकणाकडे आणि दक्षिण महाराष्ट्राची वाट सुरू होत होती. तसंच या जंगलात अनेक दुर्दम्य किल्ले होते. भोरप्याचा डोंगर, रायरी रांगणा आदी, तसेच अनेक घाट याच जंगलातून जात. त्यामुळे स्वराज्याचा महसूल देखील वाढणार होता. तसेच चंद्रराव मोरे यांच्यासारख्या काड्या करणाऱ्यांना वचक बसणार होता आणि तो बसवावा लागणार होता, कारण स्वराज्याची सीमा जावळीपासून जवळ होती. असे अनेक अंगाने विचार करून महाराजांनी जावळी घेण्याचा संकल्प केला आणि संभाजी कावजी कोंढाळकर यांना निरोप पाठवून मोरेचा निपात केला. राजांना याच जावळीमध्ये मुरारबाजी नावाचं एक अजब शस्त्र सापडलं. शिवरायांनी जावळी ताब्यात घेतली आणि जावळी हस्तगत करून रायरीच्या परिसरातील सर्व प्रदेश आता स्वराज्यामध्ये सामील झालेला होता. आणि त्यातच एक होता रायरीचा बुलंद आणि प्रचंड साकिला. राजे ज्या किल्ल्यात राहिले त्या किल्ल्याच्या खाली ते आले आणि त्यांनी सहज आपल्या मनातील बोल बोलून दाखवले. तेच ते जगप्रसिद्ध वक्तव्य, तख्तास गड हेच योग्य. म्हणजेच 1656 सालीच राजांनी रायगडावरती राजधानी व्हावी हे नक्की केले होते.